महापालिकेच्या निवडणुका अवघ्या दहा दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक उमेदवार बिझी आहे. मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी यासाठी बॅनरच्या माध्यमातून, पोस्टरच्या माध्यमातून प्रचार केला जातोय. परंतु अमरावतीमधील प्रदीप बाजड हे अपक्ष उमेदवार मात्र या सगळ्याला अपवाद आहेत. गेल्या तीन निवडणुकांमध्ये सेनेच्या तिकिटावरती लढलेल्या बाजड यांनी मतदारांना एकही आश्वासन दिलेलं नाही की प्रलोभन दाखवलेलं नाही, तरी त्यांच्या कामाच्या जोरावर मतदारांनी त्यांना निवडून दिलंय. यंदा अपघातामुळे घरी बसलेल्या बाजड यांना सेनेकडनं तिकीट नाकारण्यात आलेलं असलं तरी ते अपक्ष म्हणून रिंगणामध्ये आहेत. यावेळी सुद्धा प्रचार न करता मतदार आपल्याला निवडून देतील असा विश्वास ते व्यक्त करतात.
निवडणुकीच्या विजयामध्ये प्रत्येक वेळा शिवसैनिकांचा आणि मित्रांचा मोठा सहभाग असतो. मला नागरिकांनी केवळ आतापर्यंत जे निवडून दिलं हे बिना प्रचारानं निवडून दिलं. एक आदर्श निवडणूक मी लढत असतो. माझ्या निवडणुकीला मुलांच्या अभ्यासाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी कधीही लाऊडस्पीकर, त्याच्यानंतर बूथ, बॅनर, पोस्टर हा प्रकार मी टाळतो. विशेष म्हणजे मी लोकांच्या फक्त घरी जातो, त्यांना फक्त मी निवडणुकीला उभा आहे आणि माझ्या कामाचा अहवाल त्यांना देत असतो आणि तेवढ्या भरोशावर मला ते हे लोक सगळे नागरिक मतदार सतत महानगरपालिकेत निवडून देतात.